कामापुरता मामा काय असतो ना, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा माणूस आहे. हा माणूस म्हणजे कोण, तर हा सासऱ्याच्या दारात पडून असणारा जावई. तर यांचे तर भांडणं झाले होते, तुम्ही म्हणत असाल तर हा इकडं काय करतोय, सासऱ्याच्या मागं मागं चमच्यासारखं का फिरतोय? थांबा सांगते मी, सगळं सांगते. तर आज वार कोणता आहे? हां, आज आहे संडे. संडे म्हणजेच रविवार, रविवार म्हणजेच आयतं खाण्याचा वार. म्हणून ह्या माणसाला जे नाही ते पप्पा बोललेत, हा माणूस जे नाही ते पप्पाला बोलले. ते या दोघांचे मरणामाईचे भांडणं झाले. तीन दिवसापासून घरी एक घास खाल्लेला नाही या माणसाने. पप्पांनी यांना दारात उभा केलं नव्हतं तीन चार दिवसापासून. त्या शेडमुळं खूप सारे भांडणं सुरू होते सासरा आणि जावयाचे. पण आज सकाळी सकाळीच हा माणूस तिकडून इकडं आलाय फक्त आणि फक्त चिकन मटनसाठी. म्हणजे सरड्या तरी जरा कमी रंग बदलतो, एवढा हा माणूस रंग बदलतो. ते सरड्यासुद्धा फाशी घेऊन मरल या माणसाचे रंग बघून. तर एवढे सगळे भांडणं झालेले असताना मी शेड इकीन, मामाला फटके देईन, मामाला असं करीन, मामाला तसं करीन. पण काय करणार, खिशात तर रुपया नाही आणि कुणाच्या जीवावर हे बडबड करीत होते काय माहिती. आता आलेत सकाळी सकाळी इकडं पप्पाच्या पुढं पुढं करायला, नुसती चमचागिरी सुरू आहे. हे हे करतेत ते करतेत, म्हशीलाच काय खायला टाकले, वगारूच काय तिकडं नेऊन बांधले आणि नुसतं पुढं पुढं. पप्पा म्हणतेत काय करू नका, मी माझं माझं करतो, मी माझं माझं बघतो, तुम्हाला काय करायचं, कशाला आला तिकडं. आबा बाबा, डोक्यावरच्या रुमाला निपार गाडी बी पुसायला काढली हो, फक्त चिकन आणि मटनसाठी. पप्पा हिथं बी बरं का, पप्पा चांगले नव्हते बोलत त्यांना. पप्पा म्हणायचे कशाला तुम्ही काय करायला लागलात, माझ्या गाडीला कशाला हात लावायला लागलात, नाही नाही मी करून देतो ना, मी हे करून देतो ना. निस्ती पळापळ निस्ती पळापळ, हे सगळं पोटीच्या गा पोटाच्या गारीसाठी. का तर आत तेवढं दोन चार पिसं खायला भेटते आणि चिकन मटन खायला भेटते. तीन चार दिवस टांग टुंग टांग टुंग मरणाच्या उड्या मारल्या, पण काय करते ना, पोटाला काही खायलाच भेटाना कुठं, खिशात तर रुपया नाही, दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन झालेत, कुठं कामाला तर जाऊ शकत नाहीत, आणि जे खाऊ पिऊ घालते त्याच्यासोबत बी वैर आणले. मग काय करीन, मा पोट तरी काय करीन. तेव्हा कशी ढेरी खाजवीत येते. म्हणजे हा माणूस एवढा असा म्हणजे रंग बदलाय ना, तुम्ही विचार बी करू शकत नाही. एका मिनिटाला शिवाय देईन की लगेच दुसऱ्या मिनिटाला काही दिसलं का त्या माणसापाशी समोरच्या सोनं चांदी नाही तर चिकन मटन, लगेच एका सेकंदालाच ही पाया पडतील त्या माणसाच्या. का तर खाण्यासाठी, पैशासाठी, पाण्यासाठी. आणि कसं माणसाला चुना लावायचा आणि कसं माणसाला लुटायचं ना, या माणसाला एवढं परफेक्ट माहिती आहे ना, तुम्ही विचार पण करू शकत नाही. एवढा रंग रंग बदला सरडे आहे ना हा माणूस, डेंजर डेंजर. बघा आता कॅन तर पप्पांनी बांधले, पण ते बरोबर बसले. आता पप्पाला रोजची सवय, पण नाही उगाच तिथं चेकिंग सुरू आहे. आता इथं हे पप्पाला काय म्हणत होते माहिती आहे का, म्हणायचे मामा मग जा या घेऊन पटकुनी. पप्पा म्हणले काय आणायचंय, म्हणले आणा ना मग काहीतरी खांडखुंड असं तसं. मग पप्पा म्हणत होते एवढ्या सकाळी काय तुमच्या कुणी दुकानं उघडून ठेवले का काय, आणि दुधाचे पैसे येते तर आता बारा एक वाजता, एवढ्या सकाळी काय बकरं दहा अकराला पडते, मग आज रविवार आहे म्हणून लवकर पडन.
तर हेच बोलणं सुरू होते ह्या दोघाचं. ते म्हणायचे आणा ना मामा खंडकून, बरं चुकलं माझं, सॉरी, आतापासून नाही काय करीत, आज घेऊन या पुन्हा मी नीट राहतो. म्हणजे बघा ह्याच्यात बी त्यांचं काय पप्पालाच वाटावं की नीट राहत राहीन जावाई म्हणून घेऊन या चला. नुसतं लुगू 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 त्या पप्पाच्या मागं फिरत. आता इथं काही काम आहे का बरं, पप्पा हात धुते ते, तरी हे माणूस पिक्चर सोडीना. म्हणजे त्यांना काय वाटायचं मी जास्त समोर दिसलो का म्हणजे त्यांना मी गावात गेल्यावर बी त्यांच्या लक्षात राहीन की बाबा जावाई काहीतरी म्हणत होता. बघा ब्रश, कोलगेट. अहो पप्पांनी याच्या अगोदर ना तरी बी एक दीड महिन्यापूर्वी डोळा भिळा चांगला नीट होता. पप्पांनी नुसता वरी वरचा ब्रश मागितला होता, प पाऊस आलेला होता आणि त्यांचे चिखलाने पाय भरलेले होते. महागल्दी पाऊस नव्हता का येत थोडा थोडा, तर तर ते म्हणले तुमचं तुम्हाला उठून घेता येत नाही का, आणि मला लय लेक्चर देतात आणि सांगतात तुम्ही तुमचं बघा. आणि आज बघा कसं पुढं पुढं करते ते, लय डेंजर माणूस आहे बघा. कोलगेट दिलंय, ब्रश दिलाय, पाणी भरून दिलंय, पाणी भरून तिथं ठेवलेलं डबल हातामध्ये दिलंय. म्हणजे एवढं पुढं पुढं, म्हणजे एवढं डेंजर आहे ना हा माणूस. स्वतःच्या खाण्यासाठी काय करीन बघा. आज घरात एंट्री मिळाली की लगेच खाण्यावर लक्ष, किचनकड डोळा, लगेच जाऊन बसले का नाही तर लगेच काय आहे मग खायला, चहा बी काय आहे का नाही, आ लई डेंजर.